नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांना सरकारने दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. शासन निर्णय आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी Mahadbt प्रणालीवर अर्ज केलेले आहेत कुठल्याही बाबीसाठी, तर त्यांना दिलासादायक एक निर्णय शासन निर्णय आज जाहीर केलेला आहे. शासन त्या शासन निर्णयामध्ये असा एक नियम काढलेला आहे की या शासन निर्णयात की जे एखाद्या शेतकऱ्यांनी जर काही चुकी केली असेल, पण कोणती चूक असेल हे आपण पुढे बघूयात, पण त्यांचे फार्मर I D आहे ते पुढील पाच वर्षासाठी ब्लॉक केले जाणार आहेत, बंद केले जाणार आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा योजनेचा लाभ घेता येणार नाहीयेत. या ठिकाणी पहा, हा शासन निर्णय जे आहे ते सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आहे, म्हणजे आजच आलेला आहे. आणि या ठिकाणी कशासाठी आलेला आहे की Mahadbt प्रणालीवर लाभार्थी निवडीसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य कार्यप्रणाली राबविण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे. तर या ठिकाणी पहा, संपूर्ण बातमी बघूयात. या ठिकाणी काय माहिती दिली संपूर्ण पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की शेतकऱ्यांचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. या ठिकाणी पाहू शकतात, कृषी विभागातील विविध घटकांअंतर्गत लाभार्थ्याची पारदर्शक पद्धतीने निवड व गतिमान पद्धतीने लाभ अदा करण्यासाठी माहे जुलै दोन हजार एकोणीस पासून Mahadbt प्रणालीद्वारे लाभ स्वीकारण्यात आलेला होता. तर Mahadbt पोर्टलवर शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर उपलब्ध अनुदानाच्या प्रमाणात शेतकऱ्यांची लॉटरीद्वारे निवड करण्यात येऊन पोर्टलवर विविध टप्प्यावर आवश्यक प्रक्रिया करून लाभार्थ्यांना लाभ देण्यात येतो. तर हे गेल्या पाच वर्षात अशा पद्धतीने लाभार्थ्यांना लाभ देण्याची प्रक्रिया सुरू असून कार्यप्रणालीमध्ये सुधारणा होणे आवश्यक असल्याचे दिसून आले आहे. तर त्याच अनुषंगाने Mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शकता व लाभ देण्यामधील गतिमानता राहण्यासाठी लॉटरी प्रणालीऐवजी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप्रणाली राबविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर त्याच अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अगोदर काय होत होतं, दोन हजार एकोणीस पासून जुलै महिन्याच्या एकोणीस दोन हजार एकोणीस पासून जे आहे ते लॉटरी पद्धतीने जे आहे ते निवड केली जात होती. परंतु लॉटरी पद्धतीने सं बऱ्याच शेतकऱ्यांची या ठिकाणी अगोदर अर्ज करून पण त्यांचा निवड होत नव्हती. परंतु आता तसं होणार नाही. जे शेतकरी अगोदर अर्ज करतील त्याच शेतकऱ्यांना अगोदर जे आहे त्यांचा घटकाची बाब भेटणार आहे. तर या ठिकाणी शासन निर्णय काय आहे संपूर्ण बातमी बघूयात. या ठिकाणी पहा, हा आहे शासन निर्णय. या ठिकाणी ह्या शासन निर्णयामध्ये काय माहिती दिली तुम्ही पाहू शकता. तर ह्यामध्ये अशी माहिती दिली, Mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शकता, लाभ देण्यामधील गतिमानता टिकून राहण्यासाठी विद्यमान लॉटरी कार्यप्रणालीऐवजी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप्रणाली दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राबविण्यास या शासनाने या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे.
या कार्यप्रणालीचे खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. तर या ठिकाणी पहा, काही सूचना दिलेल्या आहेत ह्या कार्य कार्यप्रणालीच्या. त्या सूचना तुम्हाला जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही Mahadbt अर्ज करताना तुम्हाला काळजी करण्यासारखी गोष्टी काय आहेत त्या तुम्ही जाणून घ्या. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी पहिली अट तुम्ही पाहू शकतात की Mahadbt आज अखेर जे अर्ज प्रलंबित आहेत ते अर्ज प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य प्रणालीवर विचारात घेण्यात येतील. तर या ठिकाणी पहा, आज जेही अर्ज Mahadbt असतील प्रलंबित ते अर्ज जे आहेत ते प्रथम येणाऱ्यास ज्यांनी काय अर्ज अगोदर केला असेल त्यांचा अर्ज अगोदर मंजूर होणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आणखीन काही महत्त्वाच्या बाबी आहेत ते आपण संपूर्ण बघूयात. तर या ठिकाणी पहा, दोन नंबर पॉईंटमध्ये काय दिलेलं आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हा आहे दोन नंबर पॉईंट. तर दोन नंबर पॉईंटमध्ये काय दिलंय की जे लाभार्थी या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होतात म्हणजे चुकीची खोटी कागदपत्रे सादर करतील किंवा दिशाभूल करून लाभ घेण्याकरिता प्रयत्न करतील त्यांचा लाभ वसूल पात्र करण्यात येईल आणि त्यांचा आधार व फार्मर I D पुढील पाच वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक ब्लॉक केला जाणार येणार आहे. या ठिकाणी पाहू शकतात, ज्यांनी काही चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला असेल तर त्यांचा जो आहे ते त्यांचा आधार कार्ड आणि फार्मर I D पुढील पाच वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक करण्यात येईल असं या ठिकाणी क्लिअरली सांगितलेलं आहे. आपण दोन नंबर पॉईंट बघितला. आता तीन नंबर पॉईंट आपण पाहू पाहू या ठिकाणी काय दिलेलं आहे. तर तीन नंबर पॉईंटमध्ये दिलेलं आहे की ज्या घटकाकरिता लाभार्थीची निवड होईल त्या घटकाचा लाभ त्या लाभार्थ्याने त्यापुढील किमान तीन वर्षे घेणे अपेक्षित आहे. तर विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात नसल्यास तसेच अनुदानित घटकाचा गैरवापर केल्यास दिलेले अनुदान वसूल पात्र असेल अशा लाभार्थ्याचे आधार कार्ड व फार्मर I D कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी पुढील तीन वर्षे ब्लॉक करण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर ज्या लाभार्थ्यांनी समजा त्यांची निवड होऊन ज्या विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात नसल्यास अनुदानित घटकांचा गैरवापर केल्यास, जर अनुदान असेल आणि त्या घटकाचा गैरवापर केल्यास दिलेले अनुदान वसूल पात्र असेल आणि अशा लाभार्थ्यांचे आधार कार्ड आणि फार्मर I D पुढील तीन वर्ष ब्लॉक केले जाणार आहेत कृषी विभागाच्या योजनांसाठी. तर हे लक्षात आलं तुम्हाला, दोन पॉईंट लक्षात आले आहेत. कोणकोणते की पहिला पॉईंट आहे या ठिकाणी पाहू शकतात, म्हणजेच आपला दुसरा पॉईंट आहे त्यामध्ये काय सांगितलेलं आहे की जर एखादा लाभार्थी चुकीच्या पद्धतीने किंवा खोटी कागदपत्र सबमिट करून लाभ घेत घेत असेल तर अशा लाभार्थ्यांना जे आहे ते पुढील पाच वर्षासाठी कृषी विभागाच्या योजनांसाठी त्यांचं फार्मर I D आणि आधार कार्ड ब्लॉक केलं जाणार आहे. आणि जर एखादा लाभार्थी घटक अनुदान जे असेल म्हणजे त्यांना जेही भेटलं असेल त्या घटकाचा गैरवापर केल्यास त्या लाभार्थ्याचं पण या ठिकाणी आधार कार्ड आणि फार्मर I D पुढील तीन वर्षासाठी ब्लॉक करण्यात येणार आहे. तर हे तुम्हाला दोन पॉईंट नक्कीच समजले असतील. हे तुम्हाला शासन निर्णय जी आर पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुम्हाला हा शासन निर्णय व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकेल.
आता या ठिकाणी पहा चार नंबर पॉईंट आहे, आपण काय आहे ते आपण बघूयात. या ठिकाणी चार नंबर पॉईंट असा आहे की सर्व सर्वसाधारण प्रवर्गातील लक्षांक वाटपाचा घटक हा तालुका राहील आणि तसेच अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग तसेच अपंग प्रवर्गासाठी लक्षांक वाटपाचा घटक हा जिल्हा राहणार आहे. म्हणजे जे काही सर्वसाधारण प्रवर्गातील लक्षांक असेल त्यांचा जो आहे तो घटक या ठिकाणी तालुका असणार आहे सर्वसाधारण प्रवर्गातील. आणि त्यानंतर अनुसूचित असतील, अनुसूचित जाती, त्यानंतर अनुसूचित जमाती तसेच अपंग प्रवर्गातील जे काही असतील त्यांचा लक्षकांचं जे आहे ते लक्षकांक जिल्हा राहणार आहे या ठिकाणी असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी ते आपण चार नंबर पॉईंट बघितलेला आहे. या ठिकाणी आपण पाच नंबर पॉईंट काय आहे ते आपण बघूयात. या ठिकाणी पहा पाच नंबर पॉईंट असा आहे की जी कागदपत्रे उदाहरणार्थ सात बारा आठाचं सा जातीचे प्रमाणपत्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या ऑनलाईन पोर्टलवरून उपलब्ध आहेत अशी कागदपत्रे ए पी आयद्वारे उपलब्ध होऊ शकतात. त्यासाठी आवश्यक सुविधा महा I T Mumbai यांच्यामार्फत पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. तुम्हाला जर या ठिकाणी पाच सात बारा काढायचं असेल किंवा आठाचं काढायचं असेल किंवा जातीचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर हे जे जे कागदपत्र आहेत ते तुम्हाला पोर्टलवरून उपलब्ध करून देण्यात येणार आहे असं पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर पहा सहा नंबर पॉईंट काय आहे, सहा नंबर पॉईंटमध्ये कोणती माहिती दिली आपण बघूयात. तर या ठिकाणी पहा अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची कर्मवारी कर्मवारी यादी Mahadbt पोर्टलवर विभागाच्या संकेतस्थळावर तसेच अन्य सर्व माध्यमातून तुम्हाला उपलब्ध राहणार आहेत. आणि आता शेवटचा सात नंबर पॉईंट काय आपण बघूयात. तर शेवटचा सात नंबर पॉईंट आहे लाभासाठी पात्र अर्जास पूर्वसंमती दिल्यानंतर त्या संबंधित लाभार्थ्यांनी विहित मुदतीत लाभ न घेतल्यास त्याचा अर्ज रद्द करण्याचा संदेश पाठवून त्याला त्याचा अर्ज रद्द करण्यात येईल आणि सदर अर्ज त्या आर्थिक वर्षात विचारात घेतला जाणार नाही. हे तुम्ही संपूर्ण माहिती बघितली असेल की अशा प्रकारे ही माहिती देण्यात आलेली आहे आणि हे काही तुम्हाला नियम जे होते ते तुम्हाला सांगण्यात आलेले आहेत, कारण की काही कार्यप्रक्रियेची सूचना ज्या त्या आपण सूचना या ठिकाणी बघितलेल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा शासन निर्णय जी आर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये जी आर नुसतं लिहा, तुम्हाला हा शासन निर्णय त्या ठिकाणी भेटून जाणार आहे.